एक सवाल उपस्थित विरोधकांकडून केला जातोय की हे सर्व जनतेचे पैसे आहेत वेगवेगळ्या योजनांमधले पैसे जर माघारी घेतले जातात तर लाडक्या बहिणीच्या बहीण योजनेमधले पैसे तुम्ही वापस काय घेत नाही पण असं कोणी म्हटलं की वापस घेत नाहीये आम्ही मी आताही यादी माहिती दिली की सरकारी चलनच्या माध्यमातून आपण राज्य शासनाची जी तिजोरी असते ट्रेजर त्याच्यासाठी आम्ही अर्थ नियोजन विभागासोबतही त्या संदर्भातला आमचं संपर्क चालू आहे ते एक स्वतंत्र हेड म्हणजे रिफंड हेड जो असतो तो त्याच्यासाठी ते आम्हाला त्या ठिकाणी तयार करून देतील आणि त्या माध्यमातून हे राज्याच्या तिजोरीमध्ये येणार आणि ते वेगवेगळ्या योजना असेल किंवा इन्फ्रास्ट्रक्चर असेल किंवा इतर ह्याच्यासाठी जसं रुटीन शासनाचं रिफंडचं फंड वापरला जातो इतर योजनांसाठी किंवा शासकीय जी काही आपली लोक उपयोगी लोक कल्याणकारी योजना असतात तर त्यामध्ये तो वापरला जाईल मुद्दा असा प्राम। आहे प्रामुख्याने तुम्ही असं म्हणताय की ज्यांच्या अर्ज माघारी आलेले आहेत ते पैसे माघारी येत आहेत त्यांचे परंतु ज्यांना चुकीच्या पद्धतीनेच अर्ज भरलेले आहेत जे अजूनही बोलायला तयार नाही मी याआधीही मी याआधी त्या संदर्भातली माहिती दिली की आमची जी क्रॉस वेरिफिकेशन ची प्रोसिजर आहे परिवहन विभागासोबत चालू आहे आम जे उत्पन्नाच्या पलीकडे जाऊन ज्यांनी त्या ठिकाणी लाभ घेतलेला आहे ते सुद्धा आम्ही क्रॉस वेरिफिकेशन करत आहोत या व्यतिरिक्त जे राज्याच्या बाहेर आता लग्न होऊन गेलेल्या वगैरे किंवा राहायला गेल्या असतील किंवा सरकारी नोकरीमध्ये या कालावधीमध्ये चार पाच महिन्याचे लागलेले आहेत हे एका बाजूला आम्ही विभागाच्या पद्धतीनं आम्ही क्रॉस वेरिफिकेशन करत आहोत पण हे जे आपण आपण चार साडेचार हजार म्हणतोय हे स्वतःहून पुढे आलेले आहेत या व्यतिरिक्त क्रॉस व्हेरिफिकेशन मध्ये येणार आहेत ते वेगळेच आहेत पण आपल्या माध्यमातून मी लाडक्या बहिणींना सुद्धा आवाहन करीन की अशा पद्धतीचं जर त्यांना त्यांच्या पात्र लाभाच्या पलीकडे जर ती रक्कम आलेली असेल तर जसं या चार साडेचार हजार बहिणींनी पुढाकार घेतलेला आहे तशाच पद्धतीने इतर लाडक्या बहिणींनी सुद्धा घ्यावा त्याच्यामुळे ह्या दोन स्वतंत्र प्रोसिजर आहेत एक आहे की ज्या साडे चार साडेचार बहिणींनी स्वतःहून त्यांना जाणवल्यानंतर त्यांनी परत करण्याची प्रोसिजर ऍप्लिकेशन केलेलं आहे आणि विभागाच्या माध्यमातून जे स्वतंत्र चालू आहे, आहे ते आहेच म्हणून मी आपल्याला सुरुवातीला माहिती देत असताना म्हटलं की हा आकडा दोन्ही जर आपण कंबाईन केले के तर पुढे मागे होण्याची कमी जास्त होण्याची शक्यता आहे ले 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 मी आपल्याला त्या संदर्भामध्ये सुद्धा माहिती दिली की आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशन मध्ये अशा पद्धतीनं आढळल्यास त्यांना त्या संदर्भातली माहिती देऊन आता जसं चार साडेचार हजार बहिणी पुढे आलेल्या आहेत आणि त्या स्वतःहून शासनाला ते रिटर्न करत आहेत तशाच पद्धतीनं ज्यांनी चुकीच्या पद्धतीनं घेतलेल्या आहेत त्यांना त्या संदर्भामध्ये एकदा तो डेटा आम्हाला जसा मिळत जाईल त्यांना त्या संदर्भातली माहिती दिली जाईल आणि राज्य शासनाच्या तिजोरीमध्ये तो त्या पद्धतीनं जमा